नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. एक्केचाळीस अनधिकृत इमारतीतील बेघर कुटुंबियांची खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी भेट घेतली. नालासोपारा पूर्व येथील सांडपाणी पुनर्प्रक्रिया केंद्र व क्षेपणभूमीसाठी आरक्षित जागेवरील एक्केचाळीस अनधिकृत इमारतीविरोधातील निष्कासन कारवाईमुळे बाधित होणाऱ्या हजारो रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली जाईल. शिवाय या कुटुंबांची फसवणूक करणाऱ्यांविरोधात कारवाई व्हावी, त्यांना शिक्षा व्हावी, याकरता या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष समिती गठीत करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन करणार आहोत, अशी माहिती पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी भेटीदरम्यान दिली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर वसई विरार महापालिकेने सांडपाणी पुनर्प्रक्रिया केंद्र व क्षेपणभूमीसाठी आरक्षित जागेवरील एक्केचाळीस अनधिकृत इमारतीविरोधात निष्कासन कारवाई हाती घेतली आहे. त्या अनुषंगाने सर्व इमारतीतील रहिवाशांना एकतीस जानेवारीपर्यंत घरे रिकामी करण्याची नोटीस बजावण्यात आलेली होती. गेल्या दोन दिवसात तीन इमारती पालिकेने निष्कासित केलेल्या आहेत. या कारवाईमुळे या इमारतीत राहणारी शेकडो कुटुंबे बेघर झालेली आहेत. या बाधित कुटुंबियांची भेट शनिवार पंचवीस जानेवारी रोजी सकाळी पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी नालासोपाराचे आमदार राजन नाईक व भाजपचे नेते तथा आगरी सेनेचे कैलास पाटील यांच्यासोबत घेतली. या प्रसंगी बाधित कुटुंबियांनी खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्याजवळ आपल्या वेदना मांडल्या. आम्हाला बेघर होऊ देऊ नका, आमचे घर वाचवा अशी विनवणी केली. शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील आमचे घर तुटले तर त्याचा आमच्या शिक्षणावर परिणाम होईल असे दुःख व्यक्त केले. त्यावेळी डॉक्टर हेमंत सवरा यांनी त्यांना दिलासा दिला. या रहिवाशांसोबत आम्ही कालही होतो, आजही आहोत आणि उद्याही असू. दोन हजार सात पासून या आरक्षित जागांवर इमारती बांधण्याचे पाप सुरू होते. दोन हजार नऊ साली वसई विरार महापालिकेची स्थापना झाली. त्यावेळी या विरोधात कारवाई झाली असती तर आज या कुटुंबावर रस्त्यावर येण्याची वेळ उद्भवली नसती, असे मत डॉक्टर हेमंत सावरा यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी समाज माध्यमांवर चुकीची माहिती देऊन नागरिकांची दिशाभूल करण्यात येत असल्याबाबत नाराजीही व्यक्त केली. दरम्यान रहिवाशी व विद्यार्थ्यांची दुर्दशा पाहून आमदार राजन नाईक भावूक झाले. सदर विषय माननीय न्यायालयाचा असल्याने आम्ही घरे वाचविण्यासाठी न्यायालयाचाच आधार घेऊ शकतो. त्या अनुषंगाने कैलास पाटील यांनी सर्वोच्च व उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याचे सांगितले.
सोमवार किंवा मंगळवारपर्यंत या याचिकेवर सकारात्मक निर्णय येईल असा विश्वास आमदार राजन नाईक यांनी या कुटुंबियांना दिला. आम्ही तुमच्या सोबतच आहोत अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील, माजी नगरसेवक किरण भोईर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र सिंह ठाकूर, मनोज बारोट, जिल्हा महामंत्री प्रज्ञा पाटील, विश्वास सावंत, अभय कक्कड, जिल्हा सचिव शशिकांत दुबे, अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष सकीना नुरानी, ओबीसी मोर्चाची निशा फाटक यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
डेवलपर खुद ही नगर सेवक बन गया और एक तरह से कानूनी तौर पर उसको राहत मिली। लेकिन हम सब जानते हैं कि जब किसी ने केस डाले कि सब ये अनधिकृत है, उसके बाद भी महानगर पालिका का निर्माण होने के बाद भी ये बिल्डिंग निर्माण जारी रहा। और अभी हम सब पता है कि इस सब को सबका तकलीफ हम झेल रहे हैं। ये होने के बाद भी रिपीटेड पिटीशन डाली गई। अभी भी यही हफ्ते में कैलाश जी ने पिटीशन दाखिल की है, एस एल पी। मेरे ख्याल से मंडे या ट्यूसडे तक उसका हियरिंग होना बाकी है। मैं खुद मुख्यमंत्री से बात कर रहा हूँ, वो भी दावोस गए थे, दावोस से आ रहे हैं। मैं, राजन नाइक और कैलाश जी हम मिलके वापस मुख्यमंत्री के साथ जाएंगे, उनके पास बैठेंगे और जो कि जितना राहत मिल सके। अभी तक मेरे ख्याल से जितनी बिल्डिंग गिराई गई है उसके बावजूद और बिल्डिंग ना गिराई जाए, इसलिए हम कोशिश कर रहे हैं। और जैसे कि हम पता है कि कोर्ट ने, सुप्रीम कोर्ट ने ये जजमेंट दिया है, तो उसी के मुताबिक ये कार्रवाई चल रही है। लेकिन फिर भी हम सब लोग आपके साथ हैं। पुनर्वसन की जो प्रक्रिया है, जो सुप्रीम कोर्ट के जजमेंट ने लिखी है, उसी के ऊपर हम स्टिक है। सब लोग का पुनर्वसन होना चाहिए, या तो महानगर पालिका की तरफ से हो या फिर राज्य सरकार की तरफ से हो, लेकिन उनको राहत मिलनी चाहिए। इस तरह से घर के बदले घर ये मिलना ही चाहिए। ये रहिवासियों की जो भावना है, उस भावना को हम कदर करते हैं। मेरा मानना है कि माननीय मुख्यमंत्री जी को भी ये सब मामला पता है और वो भी हम मिलने के बाद हम सबको राहत मिलेगी, ऐसे कुछ डिसीजन जरूर लेंगे। हम सब।